समाजाच्या हक्कासाठी लढा देऊन सत्ताधाऱ्यांशी संघर्ष सत्तेत राहून. नमस्कार, आज आपण एका राजकीय व्यक्तिमत्वाच्या पत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. आपण नेहमीच वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाच्या पत्रिकांचं विश्लेषण करत असतो. त्यानुसार त्यांच्या आयुष्यात राजकीय तसंच इतर क्षेत्रात वाटचाल कशी असेल याचा शास्त्रोक्त पद्धतीने अभ्यास करीत असतो. याआधी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यावर व्हिडिओ बनवला आहे. आता लोकांच्या आग्रहास्तव ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे छगन भुजबळ साहेब यांच्या पत्रिकेचं विश्लेषण करणार आहोत. आपल्या समाजासाठी, समाजातील लोकांसाठी ते सत्तेत राहून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका मांडत आहेत. ही खूप मोठी बाब म्हणता येईल, जी सहसा कुठे बघायला मिळत नाही. असंच धाडस सहसा कुणी करत नाही आणि म्हणूनच भुजबळ साहेबांचं नाव आज मोठ्या चर्चेत आहे. म्हणूनच त्यांची पत्रिका आपण आज अभ्यासासाठी घेतलेली आहे. राजकारण म्हटलं की आंबट गोड आलंच. आता एकीकडे छगन भुजबळ साहेबांना ओबीसी कडून पाठिंबा मिळत असला तरी मराठा समाजाचा प्रचंड विरोध त्यांना सहन करावा लागत आहे. या सर्वांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण खूपच खालच्या स्तरावर गेलं आहे हे वेगळं सांगायला नको. तर छगन भुजबळ यांच्याबद्दल प्रत्येकाच्याच मनात वेगवेगळे प्रश्न आहेत. छगन भुजबळ मराठा आरक्षणाला कोर्टात विरोध करतील का? ते ओबीसीचा स्वतंत्र पक्ष स्थापन करतील का? त्यांना पुन्हा तुरुंगात जावं लागेल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अनेक ज्योतिषप्रेमी व अभ्यासक सध्या आम्हाला राजकीय विषयावर प्रश्न विचारत असतात, कारण सध्या विशेषतः महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्रात अनपेक्षितपणे खूप मोठ्या मोठ्या घडामोडी घडत असतात. त्यामुळे आता पुढे काय होईल याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली असते. त्यानुसार ज्योतिषप्रेमी व अभ्यासक आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारत असतात. आम्ही देखील ज्योतिषशास्त्राची मुख्य मुख्य कामं झाल्यानंतर या विषयावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो. या निमित्ताने एखाद्या प्रसिद्ध व्यक्तिमत्वाचं आयुष्य सर्वांसमोर येत असतं. आपण ज्योतिषशास्त्रातून काढलेले निकष देखील सर्वांपर्यंत पोहोचतात आणि म्हणून पत्रिका विश्लेषण या विभागात आपण अनेक वेळा अनेक राजकीय व्यक्तिमत्वाच्या पत्रिकांचा अभ्यास करीत असतो. सध्या मराठा आरक्षणाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील यांच्यासह छगन भुजबळ यांचं नाव महाराष्ट्राच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात पुढे येत आहे. त्या दोघांमध्ये सातत्याने एक प्रकारचा संघर्ष सुरू आहे. दोघंही आपापल्या लोकांसाठी, समाजासाठी मोठा संघर्ष करीत आहे. त्यानुसार हा सर्व अभ्यास करीत असताना सर्वप्रथम छगन भुजबळ सामाजिक व राजकीय क्षेत्रात यशस्वी कसे झाले? एखादा सामान्य माणूस जेव्हा राजकीय क्षेत्रात असामान्य प्रगती करतो तेव्हा निश्चितच त्याच्या पत्रिकेत काहीतरी विशेष ग्रहस्थिती असते.
त्यानुसार आता आपण छगन भुजबळ यांच्या पत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम भुजबळ साहेबांची जन्मतारीख घेतली आणि त्यानुसार पत्रिका बनवली. पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तेचाळीस ही त्यांची जन्मतारीख आहे. पत्रिकेनुसार त्यांची तूळ रास येते. राशीतच बुध, शुक्र आणि चंद्र या तीन ग्रहांची युती आहे. या पत्रिकेचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा बुध, शुक्र, शनी, राहू हे पत्रिकेचे कारक ग्रह आहेत, तर गुरु, मंगळ, केतू, चंद्र, रवी हे पत्रिकेचे अकारक ग्रह आहेत. अनेक वेळा अभ्यास करीत असताना आपण त्या व्यक्तिमत्वाच्या वाटचालीचा देखील अभ्यास करीत असतो. त्यानुसार भुजबळ साहेबांना सन एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये बुध ग्रहाची महादशा लागली. या महादशेतच ते खऱ्या अर्थाने राजकीय पटलावर आले. सामाजिक कार्य करीत ते प्रगतीची एक एक पायरी वर चढत राहिले. महाराष्ट्राच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांनी खूप मोठं नावलौकिक कमवलं. अनेक महत्त्वाची व अधिकार पदं त्यांनी भूषवली. सन तेरा नंतर त्यांना केतूची महादशा लागली. या महादशेत त्यांच्या हातून काही घटना चुकीच्या घडल्या. जेव्हा आपण त्यांची षोडशवर्ग कुंडली पाहतो तर त्यात केतू ग्रह प्रचंड नकारात्मक आहे. तसंच त्यांच्या मूळ कुंडलीतही केतू ग्रह वृश्चिक राशीत विराजमान असून अष्टक वर्गामध्ये त्याला केवळ एक बिंदू प्राप्त झालेला आहे. अर्थात मूळ कुंडलीत केतू नकारात्मक स्थितीत आहे. केतू ग्रह त्यांच्या पत्रिकेला कारक देखील नाही. एकंदरीत केतूची महादशा त्यांना प्रचंड संघर्षाची केली आणि या काला कालखंडात त्यांना कारावास देखील झाला. ज्योतिष नियमानुसार केतू ग्रहाची महादशा संपली की प्रत्येकाला शुक्राची महादशा लागते. भुजबळ साहेबांसाठी शुक्राच्या महादशेतील पहिला टप्पा विशेष संघर्षाचा होता, मात्र दुसरा टप्पा त्यांना लाभदायक ठरतोय. याचं कारण म्हणजे आता त्यांना शुक्रामध्ये रवी ग्रहाची अंतर्दशा आणि शुक्रामध्ये त्यानंतर चंद्राची अंतर्दशा आहे. मूळ पत्रिकेत शुक्र चंद्र युतीमध्ये आहेत. शुक्रामध्ये चंद्राची अंतर्दशा त्यांना तीन जून दोन हजार पंचवीस पर्यंत राहील, तोपर्यंत त्यांचा संघर्ष सुरू राहील. अनेक आघाड्यांवर शुक्र कारक आणि चंद्र अकारक त्यांच्या पत्रिकेतील युती या स्थितीमुळे त्यांचा संघर्ष सुरू राहील. मोठ्या प्रमाणात ते चर्चेमध्ये, बातम्यांमध्ये राहतील. बातम्यांमध्ये राहत असताना अनेक आघाड्यांवर त्यांना विरोध होऊ शकतो, कारण एकीकडे ते सत्तेमध्ये आहेत. राजकीय सत्ताधारी पक्ष जेव्हा मनोज जरांगे पाटील यांना सहकार्य करीत आहे, त्यांच्या मागण्या मान्य करीत आहे, त्याचवेळी छगन भुजबळ त्या गोष्टीला विरोध करीत आहेत. म्हणजे एक प्रकारे सत्तेत राहून सत्ताधारी पक्षाला विरोध करीत आहे आणि ही एक मोठी बाब म्हणता येईल. किंबहुना हीच बाब त्यांना इतरांपेक्षा वेगळं देखील ठरवते, कारण असं धाडस सहसा कुठलाच राजकीय पुढारी करत नाही.
भुजबळ साहेब मात्र आपल्या समाजातील लोकांसाठी मोठ्या निकराचा लढा देत आहे. ती शक्ती त्यांच्यात निश्चितच आहे, कारण त्यांचा षष्ठेश गुरु हा वृश्चिक राशीत विराजमान असल्यामुळे त्या संघर्षाची क्षमता त्यांच्यात आहे. सातत्याने ते आपल्या विचारांवर ठाम राहून संघर्ष करीत आहेत. अशा स्थितीमध्ये अनेक वेळा राजकीय व्यक्तिमत्व संघर्ष न करता शांत राहून पक्षाच्या वाटचालीने वाटचाल करतात, परंतु भुजबळ साहेब स्वतंत्र संघर्ष करीत आहेत. त्यांची पत्रिका पाहिली तर काही गोष्टी आपल्या लक्षात येऊ शकतात की बुध ग्रहाच्या महादशेत त्यांची सातत्याने प्रगती झाली. केतू ग्रहाच्या महादशेत त्यांना कारावास सहन करावा लागला. अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने अपयश आलं, मोठं आर्थिक नुकसान झालं. त्यानंतर जेव्हा शुक्राची महादशा झाली तेव्हा पुन्हा येन केन प्रकारे सत्ता प्राप्त झाली. त्या सत्तेवर येऊनही त्यांचा संघर्ष सुरू आहे, कारण शुक्रामध्ये आता त्यांना चंद्राची अंतर्दशा सुरू आहे. जून पंचवीस मध्ये ही अंतर्दशा संपेल तेव्हा शुक्रामध्ये मंगळाची अंतर्दशा सुरू होईल आणि जी एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष दा दाखवत आहे. त्याला कारण म्हणजे एकतर मंगळ ग्रह त्यांच्या पत्रिकेला कारक नाही, दुसरी बाब म्हणजे तो नीचीचा आहे. दशम या कर्मस्थानात तो विराजमान आहे. अशा वेळी काय होतं की कर्म चुकतात. त्या कर्मस्थानात शनिदेव विराजमान असल्यामुळे ते न्याय द्यायला चुकत नाही. शनिदेव अनेक वेळा उशिरा न्याय देतात, परंतु न्याय देणं हे त्यांचं कार्य आहे. त्यांच्या पत्रिकेतील दशम स्थानात म्हणजे कर्क राशीमध्ये मंगळ शनी याची युती झाली आहे. परिणामी कर्माच्या संदर्भात अनपेक्षितपणे घटना घडण्याची शक्यता निर्माण होत आहे. त्याहून विशेष बाब म्हणजे शनीची दृष्टी व्ययस्थानावर, व्ययस्थानात रविदेव विराजमान आहे. शनी आणि रवी हे पिता पुत्र असले तरी त्यांच्यात शत्रुत्व आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा कारावास होण्याची शक्यता येथे नाकारता येत नाही. साधारणपणे दोन हजार सव्वीसच्या शेवटी शेवटी तशी शक्यता निर्माण होत आहे, तसे योग त्यांच्या पत्रिकेत आहे. आपण आताचा विचार करणं देखील आवश्यक आहे. तर आता त्यांना जनसामान्यांचा पाठिंबा मिळेल, त्या पाठिंब्याच्या बळावर त्यांना यश प्राप्त होईल. निवडणुकीच्या काळात ते सतत बातम्यांमध्ये राहतील, त्यांचा संघर्ष सुरू राहील. पत्रिकेत एका विशिष्ट निवडणुकीपूर्वीचा काळ असा येतोय की त्यांचा जो मतदार आहे तिथे त्यांना नकारात्मकतेचा सामना करावा लागेल. म्हणजे ज्यांच्यासाठी ते संघर्ष करीत आहे त्यांच्याकडून पाठिंबा मिळत असताना त्या समाजाकडून कडूनच त्यांना मोठा विरोध देखील होईल. राजकारण त्यांना आतापर्यंत खूप मोठं यश मिळालं आहे. अजूनही दोन हजार पंचवीस पर्यंत यश मिळताना दिसत आहे, परंतु त्यानंतर राजकारणात त्यांना पुन्हा संघर्षाचा सामना करावा लागेल. या पत्रिकेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे अष्टमेश राशीत विराजमान आहे, दशमेश देखील राशीत आहे.
तसंच व्ययेश देखील राशीत विराजमान आहे. त्यामुळे या जातकांचा संघर्ष कधीच संपत नाही, तो तसाच सुरू राहतो. आता मात्र येणाऱ्या निवडणुकीत ते आपली जागा निश्चित मिळवतील, तिथे त्यांना यश दिसतंय. मात्र त्यानंतर त्यांचा संघर्ष पुन्हा सुरू राहील असं त्यांची पत्रिका दर्शवित आहे. म्हणजे निवडणुकीत त्यांना यश मिळवताना मिळताना जरी दिसत असलं तरी त्यांचा संघर्ष संपला नाही. अर्थात अजूनही त्यांना शनिदेवांचं पूर्ण सहकार्य नाही, त्याचा दुष्प्रभाव त्यांच्यावर दिसून येईल. एकंदरीत संघर्षाची सवय त्यांनी करून घेतलेली आहे, जो त्यांच्या आयुष्यात सातत्याने सुरू राहील. अशा पद्धतीने छगन भुजबळ साहेब यांच्या विरुद्ध यांच्याविषयी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशाच नवीन माहितीसह पुन्हा भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.